जय मल्हार मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणलं जळक्या लोकांचा आणि जे म्हणजे आपल्यावर जळतात ना, आमचे व्हिडिओ खराब करतात कमेंट करून, नाही तर लाईव्हमध्ये येऊन घाण कमेंट करतात, वाईट कमेंट करतात, काही पण बोलतात. देव तोंड दिला आहे ना, पण काय बोलतात मित्रांनो बरं का. माझं तसंच झालं काल रात्रीच्या लाईव्हमध्ये. कसं झालं ना, मी एवढं खुश होतं ना काल 3, 4, 5 वाजता एवढं खुश होतं ना, खूप म्हणजे खूप खुश होतं. ते खुश ना 5 मिनिटामधलं बदललं, दुःखात झालं माझं. खुश जाऊन दुःख झालं माझं मन, असंच घडलं बरं का ते. कारण लोकांना एवढं जळतात ना, आयुष्यपत ह्यांच्यासारखं कुत्रं कुठं बघितलं नसल मी, तेवढं जळत्यात. खूप म्हणजे खूप जळतात बरं का मित्रांनो. ए गप्प जानुश्री, खूप म्हणजे खूप जळतात. कारण कोणाच्या पण लाईव्ह मध्ये जातात फेक आयडिया काढून आणि आमचा आयडी काढतात फेक आयडी. अरे आमच्यासारखं तुम्हाला बोलायला येतंय का? तुमच्यासारखं घाणेरडं बोलत नाही आम्ही दुसऱ्यांच्या लाईव्ह मध्ये जाऊन. आणि एक येतंय ती तसा ही असा आहे, त्यानं बोललं की दुसरा आयडी येतंय फेक आयडी, त्यानं ती ती बाई चांगली नाही, असं आहे तसं आहे ते बोलतंय. आणि तिसरी आयडी येत आहे माझं आयडी येत आहे फेक आयडी. मी नवीन आयडी काढलं आहे, त्या चॅनलवर 200 सबस्क्राईब आहेत. त्या चॅनलचा आयडी घेऊन आलतं फेक आयडी कोणीतरी. कोण आहे तर माझ्यावर कोण राहतात मला माहिती आहे, पण नाव नाही सांगणार बरं का. नाव सांगून व्हिडिओ काढते, एकदमच त्यांचं धमाल होण्या पाहिजे तसं काढन मी व्हिडिओ बरं का. काढते एक व्हिडिओ त्यांच्या नावावर, काढते एक दिवस त्यांचा पण व्हिडिओ. पण त्यांनी कसं करायला ना, हे त्यांना कसं वाटत आहे मला कोणी मागं सपोर्टिंगला नाही. त्यांना सांगते की कोणी काय करणार आहे करून घ्या, माझा नवरा मला सपोर्टिंगला आहे. तुम्ही जेवढा प्रयत्न कराल ना तेवढं खड्ड्यात जासाल. जसं तुम्ही विचार करताना वाईट माझ्याबद्दल, तुमचं कधीच चांगलं होत नाही, तुमचं उलट पडतंय तेच. बघा की तुम्ही, बघा तुम्ही आमचा फेक आयडिया काढला ना, तुमचं काय चांगलं होतं का? आमच्यावर तुम्ही लक्ष ठेवता, तुमच्या आई बहिणीवर कोणी लक्ष ठेवलंय का नाही? त्यांनी कुठं जाऊन पडलेत बघा की. दुसऱ्यांचं काय उगीच काय पण बोलायचं, ह्यांना कामधंदा नाही. आई बापांचं आई बाबा तिथं रोम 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 कष्ट करते, तर ह्यांनी येऊन असं दुसऱ्यांच्या लाईफ खराब करतात, झक मारतात. कारण त्यांना फुकाटमध्ये बसून खायला भेटतं ना, रोम रोम कष्ट केल्यावर कळतं ह्यांना. फेक आयडी काढायचं नाही, लास्ट वॉर्निंग देते. आणि माझ्याबद्दल माझ्या लाईव्हमध्ये येऊन माझ्याबद्दल काही वाईट बोलायचं नाही. तुला काय करायचं माझ्या पर्सनल गोष्टी, तुला काय करायचं आहे रे बोकडा?
तुला नीट सांगते बरं का, समजदार असेल ना समजून गप्प बस आणि माझ्या नादीला लागू नको. माझ्या नादीला लागलं ना माझं नवरा ह्याच्यामध्ये मध्ये येतं. त्यांना एकदा ह्याच्यामध्ये डोकं घातलं ना तुला कोणता पण कोपऱ्यामध्ये बसतो, तुला हुडकून काढतो तो. समजलं का? असं समजू नको मीच मोठा आहे, माझ्यापाशीच पैसे आहे, माझ्यापाशी पावर आहे. ए जा रे कुत्र्या, तुझ्यासारख्या कुत्र्यांना असं खिशात घालून नेताय माझा नवरा. समजलं का? माझ्या नवरा अजिबात फेक आयडी काढत नाही. लास्ट वॉर्निंग देत आहे तुम्हाला. लय कुत्रे भोगलेत काल माझ्या लाईव्हवर येऊन रात्री काय काय. तर चला मित्रांनो, व्हिडिओ इथंच एंड करते. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ह्या कुत्र्यांचं कसं होत आहे ना, लय विचित्र असतंय, दुसऱ्यांचं डोकं खराब करून ठेवतात. तर चला बाबा, इथंच व्हिडिओ संपवते.